शंभू शौर्य दीपोत्सव सोहळा श्री क्षेत्र तुळापूर हवेली, पुणे. दिवाळीचा पहिला दिवा, स्वराज्याचे धाकले देणे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांच्या चरणी. पूजेचे मानकरी श्रीमंत मधुजी राजे भोसले, श्रीमंत रघुजी महाराज यांचे थेट वंश श्री अभयसिंहराजे जाधव, सरसेनापती धनाजीराव जाधव यांचे थेट वंश. प्रमुख मार्गदर्शक आमदार रोहितजी पवार, आमदार ओमराजे निंबाळकर, खासदार अमोलजी कोल्हे, नरेंद्रजी पाटील साहेब, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ अध्यक्ष, छावा क्रांतीवीर सेना केंद्रीय अध्यक्ष नवनीत गोरले, महाराष्ट्र प्रदेश कार्य अध्यक्ष चंद्रशेखर विशे, मुंबई कोकण अध्यक्ष श्याम महाराज भाकरे, आयोजक छत्रपती संभाजी महाराज सेवा समिती तुळापूर.
खाली दिवे आहेत पायाखाली.
शौर्य दीपोत्सव सोहळ्यासाठी उपस्थित असणारे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे पुन्हा एकदा ज्यांच्या हातात धुरा आली आहे ते आमचे स्नेही नरेंद्रजी पाटील, धनाजी जाधवराव. दीपोत्सवासाठी पहिला दिवाळीचा दिवा लावण्यासाठी आपला दिवाळ सण सोडून माझ्या शंभूराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेले तुम्ही सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय.
अजिबात काही बोलणार नाही. मगाशी कोणीतरी नरेंद्रजी तुम्ही बोलत असताना माझ्या कानात सांगितलं की दादा आता खरी कसोटी आहे. पण कसं आहे शांताराम बापू, मगाशी रोहितदादा पवार, आमदार रोहितदादा पवार बोलत होते, त्यांनी छत्रपती संभाजी महाराज सेवा समितीला आवर्जून सांगितलं की जर संभाजी महाराजांचं कार्य घरोघर पोचवायचं असेल तर कुठलाही राजकीय टिळा लावून घेऊ नका. नरेंद्रजी, रोहितदादा मला थोड्या आधी भेटायला पाहिजे होते. जेव्हा मी पादत्राणं, जेव्हा मी माझे जोडे बाहेर काढून येतो तेव्हाच मी माझे राजकीय, माझे धार्मिक जोडे बाहेर काढून केवळ एक शिवशंभू भक्त म्हणून इथे येतो. आणि जर इथे येऊन कोणताही राजकीय अजेंडा, हा कोणताही राजकीय अजेंडा जर कोणाला सांगायचा असेल तर त्याने आधी उत्तर द्यावं की साडेतीनशे वर्ष या समाधी स्थळाचा विकास का घडला नाही. त्यांनी उत्तर द्यावं, साडेतीनशे वर्ष माझ्या शंभूराजांचा इतिहास घराघरात का पोहोचला नाही. त्यांनी उत्तर द्यावं की साडेतीनशे वर्षांनंतर सुद्धा आज या सेवा समितीला घरोघरी जाऊन हा जागर जो करावा लागतो, ही वेळ का येते? आणि ही जर वेळ येत असेल तर प्रत्येकानं आपले राजकीय जोडे बाहेर काढावे आणि केवळ शिवशंभू भक्त म्हणून इथं नतमस्तक होण्यासाठी यावं. माझा राजकारणात नव्हतो, समाजकारणात नव्हतो, शंभूराजे नावाचं नाटक करत होतो जाधवराव मी. इथे प्रयोग झाला नाटकाचा, सगळ्या व्याख्यात्यांनी खरं तर राकेश तुम्ही असाल, सुदर्शनजी तुम्ही असाल, तुम्ही प्रत्येकानं शंभूराजांचा जो शेवट आहे, जे बलिदान आहे, हे बलिदान सांगत असताना आजही काळजाला चरे पडतात. नरेंद्रजी, याच महाराष्ट्रात मला स्वराज्य रक्षक संभाजी मालिका करत असताना प्रश्न विचारला गेला की शंभू राजांचा शेवट तुम्ही मालिकेत का दाखवला नाही? आणि हा शेवट आजपर्यंत याचं उत्तर दिलं नव्हतं. मी प्रामाणिकपणे सांगतो, मी नाटकात सुद्धा हा शेवट दाखवल्यानंतर अवघ्या पंधरा सेकंदात पुन्हा कपडे बदलतो, पुन्हा पूर्ण भरजरी पेहराव करून उभा राहतो. का तर माझ्या धाकल्या धानांचं रूप हे राजपिंड रूपच माझ्या पुढच्या पिढीपर्यंत गेलं पाहिजे. हा माझा आजपर्यंत कटाक्ष असतो, यात कोणतंही राजकारण नाही, ही भावना आहे. कारण त्या बलिदानानं या मातीला प्रेरणा दिली, या बलिदानाची प्रेरणा उभ्या जगात नाही की राजा आघाडीवर नसताना सुद्धा अठरा वर्ष अठरा पगड जातीचे लोक सर्वसामान्य रयत औरंगजेबाशी लढत राहिली, दुश्मनाशी लढत राहिली. ही बलिदानाची प्रेरणा जगात कुठेही नाही. ती प्रेरणा आजही टिकावी, ती प्रेरणा आजही संकटाशी मुकाबला करण्यासाठी चेतना देत राहावी, ही भावना कायम मनात आहे. आणि या भावनेतून पुढे जात असताना मी आजतागायत हे कधी केलं नाही. त्याही दिवशी नाटकाचा प्रयोग संपला. खूप कमी जणांना ठाऊक आहे, कदाचित सरपंच तुम्हाला आठवत असेल संतोषजी. नाटकाचा प्रयोग संपला, राजकारणात नव्हतो, समाजकारणात नव्हतो. शेवटचा प्रसंग सुरू झाला. शंभूराजांचं बलिदान झाल्यानंतर त्या नाटकामध्ये असा एक प्रसंग होता की शंभूराजे तरुणाईशी संवाद साधतात. नरेंद्रजी, या मातीत कायम मी नतमस्तक होतो. इथं मी जे बोलतो याच्यावर माझं नियंत्रण नाही. मी राजकीय दृष्ट्या करेक्ट बोलेल की नाही मला माहीत नाही, कारण या मातीचा काहीतरी एक वेगळं जो संचार होतो अंगात. मी त्या नाटकाला उभा राहिलो, संवाद सुरू झाला. त्यानंतर आजही आठवतो, अंगावर शहारा येतो ते आठवल्यानंतर एक वाऱ्याची झुळूक आली. ती वाऱ्याची झुळूक आल्यानंतर मी पूर्ण ब्लँक होतो. पडदा पडल्यानंतर मी प्रत्येकाला हात जोडून माफी मागत होतो की मी सगळं विसरलो. दीड पानाचा डायलॉग होता, मी विसरलो, मला काहीच आठवत नाही. आणि प्रत्येकजण माझ्याकडे आश्चर्यचकित होऊन बघत होता आणि प्रत्येकजण मला सांगत होता, दादा शब्दन शब्द, जागान जागा अचूक होती, तुम्ही का म्हणता विसरलो? मी आयोजकांना विनंती केली, आकाशाच्या आयोजकांना सांगितलं, माझी विनंती आहे, रात्रीचा प्रयोग संपायला एक, मला वाटतं साधारणतः एक दीड वाजला असेल, दहा वाजता प्रयोग सुरू व्हायचा आपल्याकडे तेव्हा, एक दीड वाजला असेल. आयोजकांना विनंती केली, जेवण नको, फक्त समाधीमध्ये जाऊन बसवायची परवानगी द्या. आणि मी दीड तास इथं बसून होतो. हे नातं आहे, ही भावनिकता आहे. आणि म्हणून आज जे आलो, मी शेवटपर्यंत बसून राहिलो. मी एकदाही आयोजकांना म्हणालो नाही की मला कधी जायचंय. मी एकदाही आयोजकांना सांगितलं नाही की मला घाई आहे. कारण मुळात इथं आलो ते खासदार म्हणून आलेलोच नाहीये, इथं आलोय ते केवळ एक शंभू भक्त म्हणून आलोय, ज्या माझ्या धाकल्या धनांचा इतिहास हा प्रत्येक कानाकोपऱ्यात पोचला पाहिजे, प्रत्येक माझ्या लेकराच्या मुखावर आला पाहिजे, या भावनेतून आलोय. आणि म्हणून मी फक्त कोणतंही राजकीय विधान नरेंद्रजी करणार नाही. मी केवळ हा जो सोहळा आहे ना, या सोहळ्यानिमित्त तुमच्या समोर.